मुंबईमध्ये फक्त एक क्ल्यू देऊन जातो अंबाजोगाईमध्ये. मुंबईमध्ये उद्याच्या होणाऱ्या 28 तारखेला एवढ्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण करणार आहोत, एवढ्या वेगवेगळे आंदोलन करणार आहोत. रॉलाच काय, या देशातली सर्वात मोठी गुप्तचर यंत्रणा जर असेल तर तिला अंत लागणार नाही या मांगाच्या उद्याच्या संघटनेच्या आंदोलनाचा. याची नोंद घ्यायची आहे. उद्याचं आंदोलन दखलपात्र असणार आहे. उद्याच्या आंदोलनातून जसं आमचा मोठा बांधव मराठा समाज, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अध्यादेश काढला गेला, त्याच धर्तीवरती मांगाच्या आरक्षणासाठी अध्यादेश जोपर्यंत काढणार नाहीत तोपर्यंत मांग मुंबईमध्ये हटणार नाहीत, याची जाणीव इथल्या राजकर्त्यांनी, इथल्या विरोधकांनी, इथल्या यंत्रणेने, इथल्या प्रशासनाने घ्यायच्या. उद्याच्या आंदोलनामध्ये कितीपर्यंत काटे खायच्या, कुठपर्यंत मार खायचा, कुठपर्यंत लोटांगण घ्यायचं, कुठपर्यंत दंडवत घालायचा, कुठपर्यंत उपाशी राहायचं, कुठपर्यंत मोर्चे काढायचे, कुठपर्यंत चालत राहायचं. अख्ख्या शरीराची चाळण चाळण झाली आंदोलन करता करता. आता बस, इथून पुढं जशाच तशा पद्धतीने या सरकारच्या विरोधात मध्ये ललकार लहुजी शक्ती सेनेने छेडलेला आहे. म्हणून उद्याचं 28 तारीख त्याची सुरुवात असेल. 28 तारखेच्या आंदोलनाच्या अगोदर 27 तारखेपर्यंत आमच्या आत्ता आदरणीय बालाजी भाऊने त्यांच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलेल्या ज्या मागण्या आहेत, मातंग समाजाच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाच्या ज्या मागण्या आहेत, त्या मागण्या जर आपण 28 तारखेच्या अगोदर, 27 तारखेच्या अगोदर जर डिक्लेअर करत असेल, मान्य करत असाल, अध्यादेश काढत असाल, त्याच्यावरती काही जर कमेंट करत असाल तर 28 तारखेला तुमचं या राज्यामध्ये असणारं अस्तित्व आम्ही वाचू. अन्यथा छत्रपती शिवराय साक्षीला समोर या राज्यामधला सर्वात भयानक मांग, खतरनाक मांग उद्या 28 तारखेला तुम्हाला दाखवू. उद्या 28 तारखेला सर्वात भयानक मांग, जी मांग ज्या स्टाईलसाठी प्रसिद्ध आहे, ज्या स्टाईलसाठी राज्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि इतिहासाला सुद्धा जाणीव आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जी मांगाची अवलाद या राज्यामध्ये सगळ्याला जाणीव आहे, तो मांग उद्याच्या 28 तारखेला आम्ही दाखवू. अन्यथा आपण या 28 तारखेच्या नंतर या राज्यामध्ये कुठल्याही कान्या कोपऱ्यात असाल तर उद्या चालून ही मांगाची लेकरं ज्या ठिकाणी दिसाल तुम्ही त्या ठिकाणी चौका चौकामध्ये तुमच्या तोंडाला काळं पासून तुमचे उघडे नागडे करून ध्येयावरती दंडुके मारल्याशिवाय राहणार नाहीत. या मांगाच्या आता होणाऱ्या या 28 तारखेच्या अगोदर मांगासाठी जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घ्यावा. अन्यथा मांगाच्या सगळ्या महिलांनी आणि मांगाच्या पुरुषांनी उद्याच्या 28 तारखेला या आपण काय पत्र पाठवलं नाही यांना की सरकार बना, निवडणुकीला उभा राहा आणि मांगासाठी काय तर द्या.
तुम्ही सरकार बनवलं, निवडणुकीसाठी उभारलात, मतदान तुम्हाला केलं, तुम्ही निवडून आलात, मांगाला दिलेले शब्द तुम्ही विसरलात, आमचा विश्वासघात केलात. म्हणून उद्या या राजकर्त्यांना तुम्हाला त्याची जाणीव करून द्यायसाठी, आपल्या विश्वासघाताचा बदला घेण्यासाठी उद्या 28 तारखेला घराला कुलूप लावून तुम्हाला निघायचं आहे. या माणसानं स्वतःचं आयुष्य तुमच्यासाठी, तुमच्या माझ्या भविष्यातल्या पिढीसाठी या ठिकाणी डावावरती लावलेला आहे. कुठपर्यंत अंत पाहायचा आता आपण? सर्वांनी कुलप लावून उद्याच्या आंदोलनाला सहभागी व्हाल अशी अपेक्षा या ठिकाणी तुमच्याकडून ठेवतो. आणि या ठिकाणी.